नमस्कार सर्वांना, तर तुमचं स्वागत आहे आमच्या Bhagat_parivar या चॅनलवरती. आणि आज आमच्या वहिनीचा डोहाळे जेवण आहे. आमच्या वहिनीची तयारी झाली, आता फोटोशूट चालू आहे. इथे यांची बडबड चालले.
सगळी पाहुणे आले आणि वहिनी रेडी आहे आमची. इथं कसली भारी दिसते ना वहिनी. यो आमचा दादा बाबा टुबी. डेकोरेशन आहे.
थबकले उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता हा मळवट. हाती अमृताचा वसा, साथ देई माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका. दाटून या येता.
किंडोजा घेणार आहे.
नाही बाबा, काजू बर्फी ना.
काकी बघतो, मोठी मम्मी पण काय उचलू
काय काजू बर्फी मी घेणार आहे.
ना उचलणार कुठे आहे?
ब्लॉगर पहिलाच पंक्तीला जेवायला बसले ना, आता तोंड लपवतो. पागल जाऊ दे. ही पण नाही सोबत बघा.
बघ ना का बघा फुकट. आणि इथं फोटोशूट चालले वहिनीचा आणि ही रडते नुसती ताई.
ब्लॉग मध्ये घेतली व तुला. हाय कर, हाय करायचं असतं, रडायचं नसतं.
इथं इथं आणि इथं वहिनी आहे आई टू बी. इथं वहिनी आले ते फोटोग्राफर्स.
फाइंडर बाय फॅम आयडी आमची, नक्की फॉलो करा.
स्टेजवर गेले आणि थोड्या वेळात आमचा डान्स सुरू होणार आहे. बसून दाखवते वहिनीला कसा बसायचा.
फोटोशूट चालू आहे. लय पाहुणे आले, ते अर्धी गेली. प्रेझेंट पॉकेट ती बघा, ही ताई आहे, ताई. ते दाखव. ए बघ कपडा.
मी दुसरा घेणार. असं तू कुठला घेणार? यो का? यो का?
मी योग घेणार.
इजा मस्त आहे. हम बडावाला लेंगे. दादाचा घे, दादाचा घे.
गाईस, तुम्हाला आम्ही ते दाखवले ना बावल्या, तर ते चालू नव्हते, आता चालू आहेत बघा.
तिथं बघा, इथं फुगडी घे.
इथं पण आहे.
छी.
इकडे दाखवा पहिले.
ही बघा आत्या. थांब.
गेली इजी आणि इजी भांडणं चालू होती आत्ताच्या टॅगवर. काल एकदम फोटो.
इथं बघ, पागल सारखा.
कसं काला आला.
आता यांचा ग्रुप फोटो येईल. किती जण आहेत बघा.
आणि सात तुम्ही तर सात सगळी आलेले आहेत फोटो काढायला आणि ताईचा पण आलाय. ताई एकच आले.
ब्लॉग आहे, मोठाच लागतो.
एक दीड चष्मा.
नाही, मी नाही. काय काय?
ए पिऊ, तो काकाचा टॅग गेला दाखवला. मी काका होणार. ही स्वतः चेअरवर बसले आरामात आणि आम्हाला नाही बसून दिली. पक्की पागल आहे. अरे मला बसू दे ना.
तो बघ.
तिथं मम्मीचा बोलतात.
पण माझ्या मम्मी
पण चालू चालू. काकीनी तर तोंडावर हे लावले.
बोला ना. डिसाईड होईल गर्ल पाहिजे का बॉय,
पेढा का बर्फी? पागल. पेढा का बर्फी
म्हणजे गर्ल या बॉय.
सिलेक्शन चालू आहे.
Selection decision pending.
हा.
बोट दाखवा एक. दोन्ही ओके, फोटो घ्या. बोट टच करा.
अरे ज्यूस कर असा.
बघू काय. बघा, कृष्ण आलेला आहे त्याच्यात. पण होता. आता आम्ही कलर शोधायला चाललाय. इथं भेटतीन का? हो, भेटला. पिंक कलर आहे का? कशाला?
ए थांब.
ना, डार्क ब्लू घे. पिंक भेटला, डार्क ब्लू ये बघ.
दे.
मी एक घे. चल चल. मी काय तर सगळी चालली. आम्ही गर्ल घेतलेला आहे, आम्हाला गर्ल पाहिजे. गर्ल या बॉय.
आईस्क्रीम
खाओगे कश्मीर जाओ. तो बघा, तो बघा.
बाहेर त्याच्या आतमध्ये, त्याच्या आतमध्ये पण.
ट्रिपल बार आईस्क्रीम खायची आहे. कॅमेरा कोण पकडेल?
वाट्यामध्ये मिक्स करायला चाललं ते कलर आणि मग आम्ही वोट करू. सगळी कोण करते, जास्त वोट कोणाला भेटतील ते पण आम्ही तुम्हाला सांगू. बघा हे. पटकन काढ वाट्या, चांगलं काढ.
आता केक कट करू, मग नंतर वोटिंग करू.
वोटच्या वाट्या पण शोधल्यात.
तुम्ही कलर मिक्स करून आले?
पिऊ करतो.
तुला बोलाचा केक कापता घुमतोय.
बस एवढी जागा.
ए पुरू, तुला ही वाली पाहिजे का? ही वाली आईस्क्रीम पाहिजे? ट्रिपल बार काश्मीर जाओगे. हे बघा, दोन दोन आईस्क्रीम तिथं बघा.
थोड्या वेळात तो पडला.
तो फुटतच नाही या साईडचा. तिकडे फेकला दादाने. तो फुटतच नाही.
सोनाली स्माईल.
वोटिंग साठी कलर आणले. तुम्ही कोणला वोट कराल? आता दादा वोट करतोय, वोट करायला चाललंय बघू.
Confuse confuse confuse.
चालले वोट करायला. वोट कर, वोट कर, कर कर ग वोट. वहिनीला बॉय पाहिजे. दादा गर्ल.
वोटिंग चालू का? पिंक वाले तिकडं, ब्लू वाले इकडं. आता तशीच लावशील ती.
आत्तूनी ब्लू ला केला,
हे बघ, हे आमचं झाला त्याने खाली या.
पूर्वांशनी काय केला? ब्लू केला, यज्ञिकाने पिंक साठी केला.
पोचली.
दोन्ही पण मिक्स करेल. दादा वहिनी फोटोशूट करतात इकडे आणि यांचा वेगळा. वहिनी उठली म्हणून हे लोक बसली. काय आहे बघ. अय तिकडं वोटिंग मध्ये ह्या पोरी बी ना रिटर्न रिटर्न वोटिंग केली,
नाही
म्हणून तो पूर्ण झाड भरला.
पण भरायलाच पाहिजे होता म्हणून.
आणि इथं खाऊ चूज करणार. आणि ती शाल रस भारी आहे, ती पेंट केलेली आहे, फॅब्रिक पेंटिंग करून वहिनीने घेतले. की चूज केले.
तुमच्या इथं होतं एवढा खायला भेटतं.
ही चकना उचलले सगळा,
सगळा चकना मी एकच चकना उचलले बाबा, माझा फेवरेट आवडतं.
ही झोपले.
यो थम्सअप सगळं थंड्याचा माल मी उचलला. ते मम्मी सवी कामाला बर्फातून बाटल्या काढायला लावल्या, थंड पाण्यातून बाटल्या काढायला सांगल्या थंड्याच्या.
जा ना पुढं पुढं.
आणि या मजा घेतात. किती थंड आहे पाणी.
तुला काय ठेवायचं आहे काय?